तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या इथे हरभरा प्लॉटला भेट देण्यासाठी काही शेतकरी आलेले आहेत. तर त्यांना आपण सुरुवातीला परिचय घेणार आहोत. संपूर्ण नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रमोद मिश्रा.
शिवकुमार प्रजापती.
आणि कुठून आले सांगा म्हणजे?
अमरावती.
अमरावती.
अमरावतीहून आलेले आहेत. आणि किती किलोमीटरचा प्रवास आहे हा?
210 किलोमीटर आहे.
210 किलोमीटर आहे. तर कशासाठी आले म्हणजे नेमकं?
हे आपला हरभरा पाहसाठी.
हां, आणि यूट्यूबला तुम्ही पाहिले का व्हिडिओ वगैरे याचे?
हो, यूट्यूब पर देखे हमने वीडियो.
हाँ हाँ हाँ, कैसा लगा फिर?
प्लॉट एक नंबर लगा सर आपका.
हाँ, ये BDNGK है.
ब्रँचिंग, याला ब्रँचिंग खूप आहे
हो हो.
हाँ.
त्याच्यामुळे.
आणि हे शून्य मशागतीमध्ये जे आपण म्हणतो का?
आणि याला पण ड्रीप पण नाही तरी तुम्ही स्प्रिंकलरवरच एवढा छान घेतला आहे.
हो, बरोबर आहे. 4 फुटाचा हा बेड आहे आणि 4 फुटाच्या बेडवर आपण 2 लाईनी टोकन केलेले आहे.
हां हां.
हो.
नहीं, एक नंबर प्लॉट है.
तर संध्याकाळचे आता 6:30 वाजलेले आहेत. खूप उशीर झाला तुम्हाला यायला, तरीसुद्धा तुमचा आग्रह करून आपण गाडीवर आलो, मोटरसायकलवर. तर पाहू शकता. बोला, काय बोलत बोला. <laughs> हां.
प्लॉट खूप छान आहे तुमचा. आणि तुमची मेहनत पाहून, खूप मेहनत म्हणजे मेहनत खूप दिली तुम्ही याला, टाईम खूप दिला आणि त्याच्यामुळेच हे एवढं तुम्हाला फळ मिळत आहे.
हो. हो. फुटे वगैरे कसे वाटते, बरं वाटते का?
फोटो छान आहे सर.
हां.
फुटवे त्याला खूप आहे, म्हणजे एका एका झाडाला ब्रँचेस तरी 15-20 ब्रँचेस आहे.
एक झाड घ्या, पूर्ण झाड उपटा, दाखवा, फोटो दाखवा. म्हणजे कसं आहे, एकच आहे का ते?
एकच झाड आहे.
हां,
एकच हजार.
बघा,
एका झाडाला बुडातून फुटं आहेत कसे आहे?
सर्व बुडामधून म्हणजे याला फुटवे आहे.
<laughs> हां, BDNGK. आणि ते ते एक पाण्याचं नियोजन ज्याला म्हणतो आपण, पाण्याचं परफेक्ट नियोजन पाहिजे चणाच्यामध्ये, जे आपण म्हणतो का, पाणी नियोजन मेन आहे याच्यामध्ये. जे
आणि मेन म्हणजे याला ड्रीप नसल्यामुळे, नसून पण तरी एवढा खास चणा आहे.
हां हां, जबरदस्त फुटवे आहे. चला, धन्यवाद.
धन्यवाद.